शेतकरी मित्र हो नमस्कार, परत एका नवीन व्हिडिओमध्ये सर्व शेतकऱ्यांचं सहर्ष असं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपला डाळिंब बहार हा आंबे बहारामध्ये पकडलेला आहे आणि आंबे बहारामध्ये पकडल्याच्या नंतर प्रामुख्यानं जो आपल्या बागेवरती जो मेजर प्रॉब्लेम येणार आहे आणि त्याचा इफेक्ट हा डायरेक्ट आपल्या फळांवरती किंवा डायरेक्ट आपल्या रेटवरती पडतो, तो आहे सध्याच्या गोष्टीमध्ये सनबर्निंगचा. शेतकरी मित्र हो, सध्या टेम्परेचर इतकं हाय आहे की त्याच्यामध्ये सध्या 12च्या 10 11च्या नंतरही सध्या आपण उन्हामध्ये थांबू शकत नाही आणि सध्या दुष्काळाचा सावड असल्यामुळे पाणीसुद्धा खूप कमी आहे आणि या संकटाला सावडण्यासाठी आपण बागेवरती क्रॉप कव्हर हा क्रॉप कव्हरती टाकलेला आहे. तर मित्रांनो, हा आपण किती GSMचा क्रॉप कव्हर टाकला, याला आपल्याला खर्च किती आला, याला बांधीला लेबर किती लागलं, कशा प्रकारची बांधी केलेली आहे, याच्या आतमध्ये माल कसा दिसतो, याची ग्लेज कसा राहतो, पाणी कशा प्रकारे आपण वाचवतो, या संपूर्ण व्हिडिओची चर्चा आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, तत्पूर्वी जर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला Pratap Shelke Patil agriculture plus solar related चॅनलला मित्रांनो प्रथमतः सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे प्रत्येक अपडेट हे माझ्या माध्यमातून तुम्हाला पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, सुरू करूयात. मित्रांनो, साऱ्यात प्रथमतः आपण आपल्या प्लॉटला क्रॉप कव्हर हे टाकलेलं आहे. तर मित्रांनो, क्रॉप कव्हर टाकण्यामागचा उद्देश हा प्रामुख्याने असा होता की आपल्याला पाण्याची बचत व्हावी, मालाला ग्लेजही मिळावी, उन्हापासून झाडांचं संरक्षण व्हावं आणि ज्या फळांना जे हिरवट अवस्थेमध्ये जे मार्च एप्रिल महिन्यामध्ये जे फळ हिरव्या अवस्थेमध्ये जातं त्यावरती सनबर्निंगचा इफेक्ट होऊ नये. आता सनबर्निंगचा इफेक्ट होतो म्हणजे नेमकं काय होतं, बऱ्याच बागायतदाराला माहिती असेल सनबर्निंग काय होतं, तरीसुद्धा मी एक थोडक्यामध्ये त्याची पार्श्वभूमी सांगतो की उन्हामुळं ज्या फळाच्या ज्या पृष्ठभागावरती रेग्युलरली उन्हाचा प्रहार होतो आणि तेथील ज्या सेल्स असतात त्या डेड होतात आणि डेड सेल्स झाल्यामुळं तेथील मालाला ग्लेज येत नाही किंवा तेथील फळाला कलर येत नाही आणि तो जो राहिलेला भाग आहे तो काळा पडतो, आतील दाणेही तेथील ढवळट राहतात, त्यालासुद्धा कलर येत नाही, त्यामुळं त्याचा डायरेक्ट परिणाम हा आपल्या मार्केटवरती होतो. शेतकरी मित्र हो, क्रॉप कव्हर करण्यासाठी प्रामुख्यानं ज्या काही गोष्टी लागतात तो पेपर आहे. तर हा आपण 17 GSMचा पेपर माझ्या बागेमध्ये वापरलेला आहे. 17 GSMचा पेपर आपण जवळपास या 500 झाडांसाठी आपण 4 बंडलचा वापर या ठिकाणी केलेला आहे. तर चला मित्रांनो, प्रत्यक्षात तुम्हाला क्रॉप कव्हर वापरल्यानंतर मालाची ग्लिजिंग कशी येते, माल कशा प्रकारे तयार होतो, मालांना क्वालिटी कशी असते, ती क्वालिटी आपण आता बघूया. शेतकरी मित्र हो, हा आपला डाळिंबाचा झाकलेला क्रॉप कव्हरचा प्लॉट आहे. मित्रांनो, क्रॉप कव्हर झाकताना आपण याला डबल तार बांबू या ठिकाणी करून ठेवलेत, कारण की परत क्रॉप कव्हर उडता नाही, क्रॉप कव्हरच्या खालूनही पूर्ण कामे आपल्याला करता येईल. अशा प्रकारे क्रॉप कव्हर हा आथरला जातो. क्रॉप कव्हर आथरल्याच्या नंतर वरून झाडावरती टाकला जातो. आता क्रॉप कव्हर टाकल्यानंतर काय फळामध्ये काय चेंजेस होतात त्याचे मी तुम्हाला प्रत्यक्षित ह्या माझ्या प्लॉटमध्ये दाखवतो. तर मित्रांनो, हे जे ग्लेज मालाला आलं आहे ना, हे फक्त क्रॉप कव्हरमुळे आलं आहे, कारण क्रॉप कव्हर टाकल्यानंतर एक महिना झाला आपण क्रॉप कव्हर टाकून, तर तो जो ग्लेज आला आहे तो या मालाला क्रॉप कव्हर टाकल्यामुळे आला आहे. क्रॉप कव्हर टाकल्यानंतर मेजर प्रॉब्लेम असा होतो की भरपूर फवारण्या आपल्या कमी होतात, जसं सनबर्निंगचे स्प्रे असेल, त्याच्या कॅल्शियम बोरॉनचा जो स्प्रे असेल, हे स्प्रेसुद्धा बऱ्यापैकी कमी होतात, कारण की झाडे 100% झाकून राहतं. झाकून राहिल्यामुळं झाडांना कसल्याच प्रकारची इजा किंवा अडचण या ठिकाणी होत नाही. आणि जे उन्हामध्ये जो साईजचा जो प्रॉब्लेम येतो ना, तो प्रॉब्लेमसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत नाही. आता हे जे फळ पाहता, इतकं जमिनी लगट असूनसुद्धा याला खूप ग्लेज हा मालाला फक्त क्रॉप कव्हरमुळे आले, कारण की आपण सावलीमध्ये बसल्यानं जसं आपण परेशान होत नाहीत ना, तसं मालसुद्धा यामध्ये सावलीला असल्यामुळे परेशान होत नाही. हा सुद्धा आपण बघू शकता, हा पूर्ण क्रॉप कव्हरनं प्लॉट आपण या ठिकाणी झाकून घेतलेला आहे. आता मालाची कंडिशन आणि माल कसा बनवला याची मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणी करतोय. अशा प्रकारे हा संपूर्ण आपला क्रॉप कव्हरनं झाकून टाकलेला हा आपला 1000 झाडांचा प्लॉट आहे. आता हा आपला 500 झाडांचा प्लॉट इकडं आहे आणि हा आपला 500 झाडांचा प्लॉट या ठिकाणी इकडे. 1000 झाडं आपण क्रॉप कव्हरच्या माध्यमातून या ठिकाणी झाकून घेतलेली आहेत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी ह्या अशा प्रकारे आपण क्रॉप कव्हर टाकलेला आहे. आपण याला हाईट 2 तार आणि बांबू देऊन या ठिकाणी बांधणी केलेली आहे. बांधणी करताना आपण मेजरली हा जो pepar आहे हा या हाईटला ठेवलेला आहे, कारण की आपल्याला स्प्रे करताना, बाग बांधताना कसली अडचण येऊ नये यासाठी आपण हे क्रॉप कव्हर या ठिकाणी केलेलं आहे. आता मी सध्या प्रॉपरली झाडाच्या आतनं उभा आहे. उन्हामध्ये झाडांची साईज होत नाही, हा मेजरली डाळिंबामध्ये प्रॉब्लेम असतो की ज्यावेळेस ऊन होतं त्यावेळेस झाडांची साईज थांबली जाते. परंतु तुम्हाला या ठिकाणी बघू शकता कसल्याच प्रकारची झाडाची साईज थांबलेली नाही. पाणीसुद्धा खूप कमी प्रमाणामध्ये या बहाराला लागतं. आता हे तुम्ही मालाची साईज बघू शकता, कारण की मार्च एप्रिल महिन्यामध्ये ऊन वाढल्यानंतर सगळे झाडाची साईज थांबते, परंतु क्रॉप कव्हर असल्यामुळं जवळपास तुमचं 30 ते 40% टेम्परेचर या ठिकाणी कमी प्रमाणामध्ये होतं. आता तुम्ही या ठिकाणी माल बघू शकता, अशा प्रकारचा माल या क्रॉप कव्हरमध्ये तयार होतो. मेजरी आता मी स्वतः क्रॉप कव्हरच्या आतमध्ये उभा आहे, तुम्ही बघू शकता क्रॉप कव्हरमध्ये जे काही कामं आहेत आपल्याला बागायतदाराला करायची, जसे फांद्यावर बांधता येतील, फांद्या खालून झाडाचा काटा काढायचा असेल तर सारी कामं या क्रॉप कव्हरमधून आपल्याला करता येतात. आता मित्रांनो, क्रॉप कव्हर टाकल्यामुळं मेजरी काय काय फायदे होतात तर मी तुम्हाला ते काही फायदे हे मी सांगतो. त्यातील पहिला फायदा असा आहे की तुमच्या झाडांचा सनबर्निंग कमी होतो, झाडावरती सनबर्निंग येत नाही, सॉरी फळावरती सनबर्निंग येत नाही. दुसरा त्याच्यामधला प्लस पॉईंट असा तयार होतो की <clears throat> मालांना ग्लेज येतो, माल क्वालिटी तयार होतो आणि क्वालिटी तयार झाल्यामुळे त्याला मार्केटमध्ये 2 रुपये जास्तही मिळतात. तिसरा फायदा याचा असा होतो की आपल्याला तिसरा फायदा याचा असा होतो की आपल्याला फवारण्या कमी कराव्या लागतात, स्प्रेवरती नियोजन मिळतं. खरडा सारखा रोग असेल, त्याच्यानंतर थ्रिपसारखा असेल, त्याच्यानंतर परत आपल्याला सनबर्निंगसारखे काही प्रॉब्लेम असतील, त्या डाळिंबाच्या क्रॉप कव्हर टाकल्यानंतर प्रामुख्याने ते काही प्रॉब्लेम आपल्याला याच्यामध्ये जाणवत नाही. अशा 2-4 प्रकारचे फायदे या क्रॉप कव्हरमधील आहेत. आता याची प्रामुख्यानं जर तोटे जर पाहिजे म्हटलं, स्प्रे करायला थोडीशी अडचण होते, परंतु डाळिंबामध्ये क्रॉप कव्हर टाकल्याच्या नंतर स्प्रेच करायची गरज पडत नाही, त्याच्यामुळं सहसा स्प्रेला एवढी अडचण येत नाही. आता ऐन उन्हाळ्यामध्ये 5 डिसेंबरचं माझ्या प्लॉटचं पाणी आहे, परंतु तुम्ही हे जो माल पाहताय ना, हा 5 डिसेंबरच्या मानानं माल तुम्ही पहा, एक महिना झाला आहे क्रॉप कव्हर टाकून, परंतु जो ग्लेज झाडामध्ये तयार झाला आहे मालांना ना, तो फक्त क्रॉप कव्हरमुळे झाला आहे. आता अशा प्रकारे माल माझ्या प्लॉटमध्ये आहे. क्रॉप कव्हर टाकल्यामुळे जे फायदे झालेत ते फायदे मी तुम्हाला माझ्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. तर मित्रांनो, क्रॉप कव्हरचं अर्थगणित काय किंवा क्रॉप कव्हरचं अर्थशास्त्र काय, आता सध्या तुम्हाला क्रॉप कव्हरमध्ये आहे अर्थशास्त्र काय आहे, तर त्याचं अर्थशास्त्र मी तुम्हाला यामधून दाखवतो. आणि प्रामुख्याने गोष्ट शेतकरी मित्रांनो सांगायची राहिली की क्रॉप कव्हर टाकल्याच्या नंतर मित्रांनो हे खूप लागतारा असतं. 17 GSMचा हा पेपर आहे, खूप लागतारा असतो. परंतु क्रॉप कव्हर टाकल्याच्या नंतर ही जी वरून नायलॉनची जी दुरी आहे ही ओढून घ्यायची, कारण की त्यानंतर तुमचा पेपर या ठिकाणी फाटत नाही आहे. तर चला मित्रांनो, आपण याचा अर्थशास्त्र या ठिकाणी बघूया. शेतकरी मित्र हो, आपण आता क्रॉप कव्हर पाहिला, त्याची पार्श्वभूमीसुद्धा मी तुम्हाला सांगितली, त्याला पेपर कसा टाकला आहे, त्याच्यानंतर त्याला बांधी कशी केली, त्यातनं फायदे काय आहे, त्याचे प्रामुख्यानं तोटे काय आहे. तोटा फक्त एकच आहे की स्प्रेला थोडीशी अडचण येते, ब्लोअर जर असेल तर तीसुद्धा अडचण या ठिकाणी येत नाही. मालाला ग्लेज कसा असतो तो सुद्धा मी तुम्हाला दाखवलो. हा माझा ओन एक्सपिरियन्स आहे, माझ्या बागेमध्ये तेल्या नाही आहे, तेल्यासाठी सुद्धा क्रॉप कव्हर चालतोय का नाही तर तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंटमध्ये या ठिकाणी मित्रांनो नक्की कळवा. तर मित्रांनो, याचं अर्थशास्त्र काय आहे, याच्यासाठी खर्च किती येतोय आणि प्रामुख्यानं याचं अर्थशास्त्रामध्ये बसतं का, आपल्याला खर्चाला हे परवडेबल आहे का. आता सर्वात पहिल्यांदा मित्रांनो, प्रति झाड कमीत कमी आपल्याला एक 32 ते 33 रुपये क्रॉप कव्हरला खर्च येतो. 32 ते 33 रुपये आपल्याला प्रति झाड क्रॉप कव्हर आणण्यापासून टाकेपर्यंत हा फक्त पेपरचा खर्च आहे. तुम्ही जर त्याच्यामध्ये जर तार बांबू जर करणार असाल तर त्याचा खर्च तुम्हाला या ठिकाणी एक्स्ट्रा लागेल. आता मित्रांनो, प्रति झाड 20 ते 30 ते 32 रुपये खर्च हा फक्त पेपरला येतो, लेबर चार्ज तो त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे. परंतु तो जो खर्च आहे तो फवारण्याच्या दृष्टीतनं मित्रांनो तो एक वसुली होऊन जातो, कारण की टेम्परेचर 41 39पासून 40पर्यंत टेम्परेचर गेल्याच्या नंतर मित्रांनो मॅक्झिमम कमीत कमी 8 दिवसाला सिलिकॉन अँड ग्रीन मिरॅकलचा स्प्रे द्यावा लागतो. त्यानंसुद्धा आपल्याला जितक्या प्रमाणामध्ये सनबर्निंगवरती कव्हरेज पाहिजे तितक्या प्रमाणावरती सनबर्निंगला त्या ठिकाणी कव्हरेज मिळत नाही. त्याच्यामुळं आपल्याला कमीत कमी 8 दिवसाला तरी एक स्प्रे करावा लागतो. तर तसा महिन्यामध्ये 4 स्प्रे जातात, 3 महिन्यामध्ये 4 1 4 3 4 3 12 स्प्रे जातात. कमीत कमी 500 झाडांना 1000 रुपयाचा प्रति स्प्रे जातो, 1000 रुपयाचा स्प्रे 500 झाडांना जातो. तर 12 स्प्रेचे 12,000 रुपये हे तुम्हाला फक्त 500 झाडांसाठी खर्च येतो स्प्रेला. तरीसुद्धा सनबर्निंग 100% कव्हर होईल याची खात्री त्या ठिकाणी नाही. परंतु जर का आपण क्रॉप कव्हर टाकला तर 500 झाडांना या ठिकाणी 16 ते 17 हजाराच्या आत बाहेर तुम्हाला खर्च येतो कमी जास्त इन अँड ॲव्हरेजली. परंतु तुमचे पूर्ण पैसे या ठिकाणी फवारणीचे तिथे वाचतात, तुमचे कष्टही वाचतात. प्लस त्याचा प्लस फायदा असा होतो की तुम्हाला रेटमध्ये या ठिकाणी खूप मोठा डिफरंट मिळतो. मी माझा एक्सपिरियन्स या ठिकाणी सांगू इच्छितो. मागच्या वर्षी माझा बाग हा विदाऊट क्रॉप कव्हरचा होता, तर माझी हार्वेस्टिंग ही 105 रुपयाने 100 प्लस होती. परंतु माझ्याच मित्रांनी ज्यांनी क्रॉप कव्हर बागेवरती टाकले होते त्यांची हार्वेस्टिंग ही 100 प्लस 135 ते 140 रुपयाने होती. इतका मोठा फरक हा क्रॉप कव्हर टाकल्यामुळे पडतोय. तर मित्रांनो, खरंच सनबर्निंगला वाचवण्यासाठी क्रॉप कव्हर हा बेस्ट पर्याय आहे. तेल्यासाठी जर असेल तर तेल्याला सुद्धा क्रॉप कव्हर चालतो, त्याचीसुद्धा पूर्ण माहिती घेऊन तुम्ही क्रॉप कव्हर टाका.